डायबिटीस रुग्णांमध्ये पायाला जखम होते आणि ती बऱ्याच वेळा लवकर बरी होत नाही. बऱ्याच रुग्णांना त्याचे पाय कापायची पाळी येते, तर यामागील कारण काय?
एखाद्याला डायबिटीस झाला तर सगळेच कॉम्प्लिकेशन फक्त डायबिटीसमुळे होतात हे समजून चालणं चुकीचं आहे. आयुर्वेदाचा याच्याबद्दल म्हणणं फार वेगळं आहे. जर का समजा कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला, म्हणजे जर का आपण म्हणतो की मेडिसिनचा जर का अतिरेक झाला तर त्याच्यातून रक्तामध्ये acidity वाढायला लागते. रक्तामध्ये acidity वाढायला लागली तर मग रक्तवाहिन्या आतून डॅमेज होतात. जर का पायाच्या रक्तवाहिन्या जर का डॅमेज व्हायला लागल्या तर पायाचा रक्तपुरवठा हॅम्पर होतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही नसा असतात त्याला वरून कव्हरिंग असतं आणि त्या कव्हरिंगला जर का रक्तपुरवठा प्रॉपरली नाही झाला तर या नसांचं कव्हरिंग सुद्धा काय व्हायला लागतं, डॅमेज व्हायला लागतं. आणि अशातून ते नसांचं कव्हरिंग डॅमेज झालं तर नसा उघड्या पडतात आणि प्रायमरी लेवलला पायाला जळजळ होते, ज्याला आपण काय म्हणतो डायबेटिक न्यूरोपॅथी असं म्हणलं जातं. पण अशा वेळेला उपाय म्हणून काय केलं जातं तर सेंट्रलाइज पेन किलर दिल्या जातात. म्हणजे लोकल लेवलला ज्या काही नसा डॅमेज होत आहेत किंवा रक्तवाहिन्या डॅमेज होत आहेत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. आणि नंतर नंतर मग काय होतं की पूर्णपणे त्या नसाच डॅमेज होऊन जातात आणि तिथे एक बधीरपणा यायला लागतो. मग एखाद्या भागामध्ये जर का रक्तपुरवठा नसेल, तिथे जर का तुमचा नर्व्हस सप्लाय नसेल तर तिथे झालेली जखम शरीराला कळतच नाही आणि त्यामुळे तिथे तुमची बरी करण्याची यंत्रणा सुद्धा काम करत नाही आणि मग त्यामुळे ती जखम वाढत जाते, ज्याला गँग्रीन म्हणतात आणि म्हणून त्यातून पाय कापायची पाळी येते. त्यामुळे हे जर का होऊ नये असं जर का आपल्याला वाटत असेल तर ज्यावेळेला प्रायमरी लेवलला जळजळ व्हायला लागलेली आहे तेव्हाच आपण समजून चालायला पाहिजे की तिथल्या रक्तवाहिन्या आणि नसा कुठेतरी डॅमेज होत चालल्या आणि त्याला जर का आयुर्वेदानुसार जर का योग्य उपाय केला तर आपल्याला नक्कीच ती जखम बरी करता येते आणि फ्युचरमध्ये होणारे जे काही लेग अँप्युटेशन सारखे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा आपल्याला थांबवता येऊ शकतात.